मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur विभागामध्ये अठरा आणि एकोणावीस तारखेला शिवजयंतीचे आयोजन केले असून आज अठरा तारखेला रात्री बारा वाजता शिवरायांचा पाळणा आयोजित केला आहे. या संपूर्ण दोन दिवसाची कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष अनिल गडाख, त्यांना विचारू नेमका हा दोन दिवसीय कार्यक्रम काय आहे. भाऊ, काय कार्यक्रमाची रूपरेषा एकंदरीत?
जय जिजाऊ, जय शिवराय. खरं तर आठ दिवसापासून शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून विविध कार्यक्रम घेण्यात आलेले आहेत. पहिल्या दिवशी आपण सुरुवात केली स सातपूर कॉलनीपासनं. तर सातपूर कॉलनीमध्ये आपण भारुडाचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्यानंतर शालेय विद्यार्थ्यांचे नृत्य, निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा हा कार्यक्रम आपण इथं भव्यदिव्य पार पाडला. त्यानंतर काल पोवाड्याचा कार्यक्रम आपण सातपूर येथे ठेवला होता आणि आजचा रंग मराठी माती मुंबईचा कार्यक्रम आहे. त्याच्यात शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित व प्रसंगांवर आधारित नृत्य, तसेच बालगोपालां बालगोपालांच्या स्थानिक बालगोपालांच्या याच्यामध्ये आज संध्याकाळी पाळण्याचा कार्यक्रम होत आहे आणि तो पण भव्य दिव्य अशा पर याच्यात होणार आहे. कारण सात वाजता शिवप्रभात फेरी निघणार आहे. त्याच्यामध्ये घोडे, बैलगाड्या आणि सातशे विद्यार्थी, शालेय विद्यार्थी या दिंडीमध्ये सहभाग घेणार आहेत. आपण सर्वांनी पण या दिंडीत सहभाग घेऊन हे शिवकार्य चा आनंद घ्यावा, मी सर्वांना आवाहन करतो. हेच सर्व समितीच्या माध्यमातून हे काम चाललं आहे. तरी आपण सर्वांनी उद्याच्या दिंडीला आणि शिवगाथा ह्या एकशे दहा कलाकारांनी सजलेल्या कार्यक्रमाला उपस्थित राहावा ही नम्र विनंती. जय जिजाऊ, जय शिवराय.
मामी, काय अनुभव आहे?
जन्म उत्सव या कार्यक्रम कार्यक्रमाचा आज आपण कार्यक्रम ठेवलेला आहे. तर आजचा कार्यक्रम आपला शिव छत्रपती शिवाजी या पाळण्याचा कार्यक्रम आपण ठेवलेला आहे. तरी आपली आपण सगळं भर भरून सगळ्यांनी आपण इथे उपस्थित राहावे.
उद्याच्या का
सकाळी बी आपलं कथा आणि एकशे नाटक हे नाटक ठेवलेले, याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी यावे.
नाटक
आहो.
या उत्सवाचे प्रसिद्धी प्रमुख तुषार भाऊ ताई. तुषार भाऊ, काय एकंदरीत अनुभव सगळा?
गेल्या सात वर्षापासनं सातपूर शिवजन्मोत्सव समितीतर्फे संपूर्ण सातपूरकर एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकत्रितपणे साजरे करतात, साजरी करतात. गेल्या सात वर्षापासनं सातपूरकरांनी नवीन उपक्रम सुरुवात केली, नवीन पायंडा पाडून दिला. याचाच आदर्श घेत सातपूरबरोबर सिडको असेल, नवीन नाशिक असतील, नाशिक रोड असेल, पंचवटी असेल, या सर्वांनी एकत्र येऊन सातपूर सारखेच पंचवटी एकत्र एक गाव एक शिवजयंती या उपक्रमाखाली त्यांनी सुद्धा शिवजयंती उत्सव हा सुरू केलेला आहे. यंदाच्या वर्षी भारुडापासून भारुडाचं कीर्तन असेल, डान्स स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, प्रभात फेरी असतील, अनेक मोठ्या उपक्रमांचं या ठिकाणी सातपूरकरांकडनं आयोजन केलं आहे. करांना आवाहन करतो की त्यांनी या उपक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं. उद्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित एकशे दहा कलाकारांचा कार्यक्रम फक्त सातपूर परिसरामध्येच आयोजन कर करण्यात आलेले आहे. सहा महिन्या सहा वर्ष सहा महिन्यांपूर्वीच राज्य सरकारने हे सर्व कार्यक्रम त्यांच्याकडं नोंदणी करून घेतली असून फक्त सातपूरकरांसाठीच सहा महिन्यांपूर्वीच शिवजन्म शिवजन्मोत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी ही कार्यक्रमाची नोंद बुकिंग तेव्हाच करून ठेवली होती आणि सातपूरकरांना हा कार्यक्रम बघावा मिळण्यासाठी प्रयत्न केले होते. मी सातपूरकरांना आवाहन करतो की यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि जय जिजाऊ, जय शिवराय.
आपल्यासोबत किरण भाऊ डोके आहेत. भाऊ, काय एकंदरीत संपूर्ण समितीचं नियोजन आणि कशा पद्धतीने काम चालतंय आणि उद्याच्या कार्यक्रमाचं काय नियोजन आहे?
गेल्या सात वर्षापासून सातपूर शिवजन्मोत्सव समितीतर्फे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतात. अकरा फेब्रुवारीपासून तर एकोणीस फेब्रुवारीपर्यंत एक सांस्कृतिक, शैक्षणिक अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहे. आज अठरा फेब्रुवारी रोजी शिवरायांचा पाळणा नेत्रदीप रोषणाई आणि आताशबाई यांनी सजवलेला सातपूरमधील साठ बाट कलाकार व मुंबई मधील सुप्रसिद्ध टी व्ही कलाकार यांनी सजलेला हृदयस्पर्शी कार्यक्रम आज आहे. त्याचबरोबर उद्या एकोणीस फेब्रुवारी रोजी प्रभात फेरी आहे. अशोकनगर मार्गे सातपूर शिवाजी महाराजांचा पुतळा इथपर्यंत ही प्रभात फेरी आयोजित करण्यात आली आहे. आणि एकोणीस फेब्रुवारीला संध्याकाळी साडेसहा वाजता शिवरायांची गाथा हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित भव्य महानाट्य एकशे दहा कलाकारांचा कार्यक्रम आयोजित केला आहे. मी आपल्या सर्व मीडिया मीडिया आणि न्यूज रिपोर्टर यांच्यामार्फत सर्व तमाम सातपूरवासियांना आवाहन करतो की आपण या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून सर्वांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आपल्यासोबत दीपक दीपक भाऊ मौले आहेत. पहिल्यापासून भाऊ समितीमध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना संधी दिली, आपलं काय मत आहे?
जगाचा मार्गदर्शक राजा शिवछत्रपती यांनी ज्याप्रमाणे बाला बारा बलुतेदार घेऊन या स्वराज्याची निर्मिती केली, त्याचप्रमाणे सातपूरमध्ये हा शिवजन्मोत्सव आम्ही दोन हजार अठरापासून सर्व जाती धर्माला एकत्र करून हा जो शिवजन्मोत्सव आपण साजरा करत आहोत. आणि याचं ह्या वर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या वेळेला आमच्या भगिनी फतिमाताई यांना, फरीदाताई यांना आपण ह्या शि शिवजन्मोत्सव सोहळ्याचं कार्याध्यक्ष केलेलं आहे.
फरीदा.
परंतु आपल्याला सांगायला मला आनंद वाटतो, आज जरी आम्ही कॅमेऱ्यासमोर बोलत असलो तरी पाठीमागे जे करणारे आहेत ते वेगळे आहेत, ते चांगले धडीचे कार्यकर्ते आहेत. त्यामध्ये आता कोणाचे नावं घ्यावा नाही घ्यावा त्यापेक्षा आम्ही फक्त नाममात्र आहोत. आणि हा एक वैशिष्ट्य आहे या शिवजन्मोत्सवाचं एक वैशिष्ट्य आहे की आमच्या पदाधिकाऱ्यांना कुठलंही नियोजन नाही किंवा कुठलं काही नाही, फक्त आम्हाला त्या समितीत अध्यक्ष उपाध्यक्ष केलेले आहे. परंतु जवळजवळ शंभर दीडशे सर्व जाती धर्माचे जे कार्यकर्ते आहेत, सर्व पक्षीय कार्यकर्ते आहेत, सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्र येऊन हे गेल्या दोन महिन्यापासून याचं नियोजन करतायत. आणि हे सगळं जे श्रेय आहे हे आमच्या सात आठ लोकांचं नसून हे सर्व शे दोनशे लोकांचं श्रेय आहे. आणि हे जे कार्यक्रम या ठिकाणी होत आहेत हे त्यांच्यामुळं होत आहेत. त्यामुळं मी त्या सर्वांचे जे पडद्याआड आहेत, ज्यांच्याकडे पदं नसतानासुद्धा आज ते कामं करतायत, मी हे सगळं श्रेय त्यांना देतो आणि आभार व्यक्त करतो. आणि त्यांच्यामुळेच हा कार्यक्रम होतो आहे हे ते आपण लक्षात ठेवलं पाहिजे, एवढीच या ठिकाणी सांगतो. आणि सर्वांना जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत शिवजन्मोत्सव कार्यकारिणीच्या उपाध्यक्षा सौ जान्हवी तांबे यांचे मिस्टर श्री मनोज तांबे आहेत. आपण त्यांना विचारू, भाऊ, गेल्या दहा दिवसापासून वहिनींनी अत्यंत परिश्रमपूर्वक पाळण्याचं नियोजन केलं, त्याबद्दल सांगा.
सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. या शिवजन्मोत्सव समितीचे उपाध्यक्ष म्हणून माझ्या मिसेस जान्हवी तांबे हिला उपाध्यक्षपद दिलं आहे, त्याबद्दल मी समितीचे आणि सर्वांचे आभार मानतो. महिलांना एक एक प्रोत्साहन द्यायचं आणि त्यांना या कार्यात सहभागी करायचं, यासाठी जे महिला उपाध्यक्षपद दिलं आहे हे खूप सुंदर असं आहे. याच्यामुळे महिलांची संख्या वाढते या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमासाठी शिव ही समिती खूप अथक असे परिश्रम करते, खूप छान छान असे उपक्रम राबवले. या राजा छत्रपतींचे विचार सर्व जनतेपुढे पोहोचले पाहिजे, आपल्या समाजातील छोटे छोटे जे लहान मुलं आहे त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजे. यासाठी समितीने एकदम सुंदर असे निर्णय घेऊन प्रत्येक शाळेत निबंध लेखन स्पर्धा आयोजित केली, चित्रकला स्पर्धा आयोजित केली. या निबंध लेखातून महा महाराजांचे विचार हे त्या विद्यार्थ्याने त्या कागदावर मांडले, जेणेकरून तो त्या कागदानंतर आचरणात पण आणण्याचा प्रयत्न करेल. असे सुंदर उपक्रम असे वेगवेगळे केले. तसंच उद्या आज संध्याकाळी शिवाजी महाराजांचा पाळणा हा रात्री बारा वाजता इथे होणार आहे आणि आतषबाजी, रोषणाई याचाही हा कार्यक्रम असणार आहे. त्यासाठी असंख्य असे संख्या इथे जमा झालेली आहे लोकांची हा कार्यक्रम बघण्यासाठी. आणि त्यासाठी माझ्या मिसेसने, तसे वृषालताई सोनवणे, रोहिणी ताई या सर्वांनी एकत्र येऊन पाळण्यासाठी इथल्या स्थानिक कलाकारांचे जे आहे दीडशे कलाकारांचा एक कार्यक्रम आयोजित केला आहे की जे वेगवेगळे नृत्य करतील. मी आपल्या माध्यमातून सर्व सातपूरच्या जनतेला आवाहन करतो की आपण सर्वांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावा. उद्या सकाळी शिवप्रभात फेरी काढणार आहे. त्या सकाळी सात वाजता जाणता राजापासून ते सातपूरच्या मंडईपर्यंत ही शिवप्रभात फेरी असणार आहे. यात सातशे ते आठशे विद्यार्थी आणि पदाधिकारी व्यतिरिक्त बरेचसे लोक सहभागी घेणार आहे. आपल्या सर्वांना विनंती आहे की आपणही यावे. याचे वैशिष्ट्य आहे की, की सर्वांनी पारंपरिक वेशेत यावे, जेणेकरून आपली ही शोभा वाढेल. तसेच संध्याकाळी शिवगाथा आहे. शिवगाथा म्हणजे शिवाजी महाराजांचा जो जीवनपट आहे हा एक जीवन पण इथे मांडण्याचा एकशे दहा कलाकारांनी जो प्रयत्न करणार आहे तो बघण्यासाठी सर्वांनी यावे असं मी सर्वांना विनंती करतो. जय जिजाऊ, जय श्रीराम.
रात्री बारा वाजता पाळणा आणि उद्या सकाळी प्रभात फेरी, त्यानंतर सायंकाळी सहा वाजेपासून शिवजन्मोत्सव नाटकाचं आयोजन जाणता राजा मैदानावर केलं आहे. ही संपूर्ण माहिती सन्मानच्या माध्यमातून आपण समितीला विचारली, त्यांनी अनेक प्रश्नांची चांगले उत्तरं दिले. कॅमेरामन राकेशसह मी योगेश घुगे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.